नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama आणि Akshay चे थोडेसे प्रेमावरून वाद होतात. तर लगेच आनंद Akshay ला समजावतो. तर Akshay हा आनंदला म्हणत असतो की अरे दादा, अरे दादा, माझी चिडचिड होती, मला मान्य आहे की आम्हीच त्या दिवशी ठरवले होते आणि मीच म्हटलं होतं की आम्ही दोघांकडून सुद्धा त्या rama आणि Akshay ची अपेक्षा म्हणजे करायला नको. आता आमच्या ड्युटीज प्रायव्हेटीज बदललेल्या आहेत, परंतु म्हणून मग आमच्यातील प्रेम कमी होता कामा नये ना. आमचं नातं आणि आमचं प्रेम हे तसेच असायला हवे. हल्ली ramaचे माझ्याकडे लक्षच नाही आणि मला सांग की लोकांना एक मूल झाल्यानंतर लगेच दुसरे होते, लगेच तिसरे होते, हे तर रतीब चालूच असते. मग त्यांच्यातील प्रेम कमी होते का लग्नानंतर? नाही ना. तर आनंदला हसू येत असते. आणि हेच बघ की दादा, तुम्ही आमच्यापासून किती मोठे आहेत तरीसुद्धा तुम्ही एकमेकांना जानू, बेबी, प्रेमा वगैरे काही ना काही म्हणतच असतात, एकमेकांना हाका तर मारतातच ना. तुम्हाला सुद्धा मूल आहे, मग तुमच्यातील प्रेम कमी झाले का? तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay शांत हो, अरे प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात, तू देतो का लक्ष तिच्याकडे, मला ही गोष्ट सांग. तर Akshay म्हणतो की हो देतो. आणि तसंच म्हणायचे असेल तर मी एकट्याने लक्ष का देऊ, तिचे जर माझ्याकडे लक्ष नसेल, तिला माझी काळजी नाही, मग मी एकट्यानेच का लक्ष द्यायचे, काळजी घ्यायची? बघितलेस का तू सतत धडपडत असते, तिचा वेंधळेपणा दिवसेंदिवस वाढतच चालला, कुठे लक्ष नसते तिचे. आणि असे असे करत तो ramaची स्टाईल करत दाखवतो आणि चालत असते, मग माझी चिडचिड नाही होणार का? तेव्हा आनंद म्हणतो की अरे पण तू तिच्यावर इतका रागू नकोस. तर Akshay म्हणतो की का नाही, मला तिची काळजी वाटते म्हणून, पण तिला ती कळतच नाही ना, याला काही अर्थ आहे ना. आणि आई शपथ, आम्हाला एकमेकांबरोबर बोलायला सुद्धा वेळ मिळत नाही, एकमेकांबरोबर बरोबर घालण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. आणि मी जर काही काळजीपोटी करण्यासाठी गेलो तर मला म्हणते की तुम्ही कशाला करता, मी करते, तिला माझी काळजी कळतच नाही, मग माझी चिडचिड होणार की नाही? तर आनंद म्हणतो की हो, हे मात्र तुझे बरोबर आहे. तेव्हा आनंदच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि तो रूममध्ये आल्यानंतर जान्हवी त्याला म्हणते की बेबी, आपल्याला Akshay आणि ramaसाठी नक्की काहीतरी करावे लागणार आहे. तेव्हा आनंद म्हणतो की इनफॅक्ट मी सुद्धा तोच विचार करतो आणि हेच बघ की आजपर्यंत कधीही असे घडले नाही, त्या दोघांमध्ये लुटूपुटू नवरा बायकोची भांडण तर होतात, हे बघ आपल्यामध्ये सुद्धा भांडण होतेच ना, पण हे प्रकरण जरा वेगळंच आहे जानू. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी त्यांना ट्रेस येत असेल. तेव्हा आनंद म्हणतो की हो नक्कीच. तर जान्हवी म्हणते की मग Akshay ने ramaशी असे वागायचे असते का? तिच्याशी तो नीट बोलत नाही, तिला विचारपूस करत नाही, तिच्याशी साधं तो व्यवस्थित सुद्धा बोलत नाही. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ तू असे का म्हणतेस आणि उगाच तू का माझ्या भावाला काही बोलू नकोस, आणि ती तरी कुठे Akshay ची व्यवस्थित वागते ते. तेव्हा जान्हवी म्हणते की हॅलो, ती नीटच वागते आणि Akshay ने हे समजून घ्यायला हवे, ramaवर अर्थाची जबाबदारी पडली, तिला घरातील सर्वांचे बघावे लागते, अर्थाचे सर्व काही सर्व व्यवस्थित करावे लागते, मग Akshay ला जरा कमी वेळ दिला, कमी अटेन्शन दिले म्हणून चिडून बसायचे असते का? हे कुठले वागणे झाले मला खरंच कळत नाही. तेव्हा आनंद म्हणतो की अहो शांत शांत थोरल्या जाऊ बाई, तुम्हाला असे का कळत नाही की तुम्ही तुमच्या धाकट्या जाऊबाईला पाठीशी घालतात. तेव्हा जान्हवी म्हणते की काय मी पाठीशी घालते? आणि सिरियसली मी नाही तर तू पाठीशी घालतो Akshay ला, कारण तो तुझा धाकटा भाऊ आहे ना, तुझा धाकटा भाऊ कसा चुकू शकतो? आणि दोघांमध्येच भांडण सुरू होते. तर आनंद म्हणतो की हे बघ आपण दोघे का भांडतो? तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ मी तुझ्याशी नाही भांडत, तूच माझ्याशी भांडतो. तेव्हा आनंद जान्हवीला सॉरी बोलतो. तर जान्हवीसुद्धा म्हणते की it's okay आणि परत एकमेकांशी खुश होतात. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी, मला फक्त तुला इतकेच सांगायचे, आपल्याला काहीतरी करावे लागणार आहे आणि Akshay आणि रमामध्ये जर गॅप वाढत गेले मग ते मिटवणे आपल्यासाठी खूप डिफिकल्ट होऊन जाईल. तेव्हा आनंद म्हणतो की अरे एक्झॅक्टली आपण मग नक्की काय करू शकतो, मला सुद्धा तेच वाटते की नक्की काय करावे ते. तेव्हा जान्हवी सुद्धा विचार करते की हो नक्की काय करू शकतो. आणि जान्हवी विचार करून म्हणते की आपण त्या दोघांना डेटवर पाठवूयात. कसे झाले की अर्थाची जबाबदारी सांभाळता सांभाळता त्या दोघांना एकमेकांना वेळच देता येत नाही. म्हणजे ते जर डेटवर गेले तर एकमेकांना त्यांना एकमेकांशी बोलता येईल, एकमेकांशी देता येईल आणि थोडीशी स्पेस सुद्धा एकमेकांना देता येईल. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू, ह्या सर्व गोष्टी आपण त्या मागे केल्याच होत्या, आपण त्यांना त्या रेस्टॉरंटमध्ये पाठवले होते, काय झाले, अख्खा दिवस त्यांनी झोपून काढला होता, मग कसले काय, आणि आपण तर डेटचे स्वप्न बघतो. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, त्यावेळची म्हणजे गोष्ट वेगळी होती, अर्थाची जबाबदारी नुकतीच त्यांच्यावर पडली होती म्हणून ते थकले होते तेव्हा. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू, तू जे काही बोलते ते योग्यसुद्धा आहे, परंतु आपल्याला त्यांना डेटवर पाठवण्याचा प्लॅन पुन्हा आपल्याला ड्रॉप करावे लागेल. तर जान्हवी विचारते की का पण? तेव्हा आनंद म्हणतो की अगं ते दोघे 5 मिनिटसुद्धा अर्थाशिवाय वेगळे नाही राहू शकत. इनफॅक्ट आपण जर त्यांना परत पाठवले तर ते अर्धा वेळ हाच विचार करत बसणार, अर्था कशी असेल, अर्थाजवळ कोण असेल, तिने काही खाल्ले असेल की नाही, अमुक अर्था अमुक तमुक हे असेच करत बसणार ते लोक. तेव्हा जान्हवी म्हणते की हो तुझे म्हणणे तर अगदी बरोबर आहे, परंतु काय करता येईल असे. आणि तिच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. ती आनंदला म्हणते की अजून बेबी माझ्याकडे एक प्लॅन आहे, आपण त्या दोघांसाठी घरातच डेट प्लॅन केले तर. आणि हे बघ ना क्लायमेट खरंच कसलं भारी आहे आणि आपली बाल्कनी, आणि त्या बाल्कनीमध्ये आपण मस्त असा डेटचा सेटअप बनवूयात त्यांच्यासाठी. तर आनंदला सुद्धा जान्हवीची ही कल्पना आवडते आणि तो जान्हवीवर खुश होऊन म्हणतो की खरंच तुझ्या डोक्यातून काय काय नवीन प्लॅन बाहेर पडेल ते सांगता येत नाही, पण ते सर्व ठीक आहे, त्या दोघांना नक्की कोण सांगणार आणि आपण सर्व सेटअप लावणार, सर्व काही हे त्यांच्यासाठी करणार आणि त्या दोघांनी हे प्रपोजल ॲक्सेप्टच केले नाही तर उगाच आपला पोपट होईल. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी हम हे ना, मी बोलेन रमाशी, पण Akshay शी मात्र तू बोलायचे, ओके? तेव्हा आनंद म्हणतो की ओके, ते तर मी नक्की करू शकतो आणि खरंच तू स्मार्ट आहे. तर जान्हवी आणि आनंद एकमेकांना खुश होऊन डन करतात आणि लगेच आपल्या कामाला सुरुवात करतात. म्हणून जान्हवी लगेच रमाकडे रूममध्ये येते, परंतु rama मात्र तोऱ्यातच असते. तेव्हा जान्हवी रमाला म्हणते की rama का उगाच इतकी चिडचिड करतेस आणि Akshay च्या मनात काही असे नाही, तो मला काय म्हटला तुला माहिती आहे का, त्याला तुला डेटवर न्यायचे खरंच, पण अर्थामुळे तुम्हाला बाहेर जाणे शक्य नाही. मग आपण एक आयडिया काढली, आपण घरातच तुमच्यासाठी डेट प्लॅनिंग केले.
तेव्हा rama नाक मुरडत म्हणते की मला काही यांच्याबरोबर डेट प्लॅनिंग वगैरे नाही करायचे. तर जान्हवी म्हणते की अगं rama, तुला काहीच करायचे नाही, तुला फक्त मस्त असे छान तयार व्हायचे, बाकी काही नाही. तेव्हा rama म्हणते की नाही, मी यांच्यासाठी छान रेडी नाही होणार. तर जान्हवी म्हणते की अगं rama, अगं असे काय करतेस? तर rama म्हणते की जाऊन दे ना जान्हवीताई, मी काहीतरी करणार आणि परत त्यांना ते नाही आवडणार आणि परत ते मला काहीतरी बोलणार, कसे वागतात ते हल्ली माझ्याशी, त्यामुळे मला नाहीच करायचे. आणि rama पुन्हा आपले केस हातामध्ये धरून रागाने ते मागे टाकत असते, कारण तिच्या दोन वेण्या या तिने कापल्या त्या Akshay ला आवडले नाही असेच तिला वाटत असते आणि केसांचा रागराग करत असते. त्यानंतर इकडे आनंद सुद्धा Akshay च्या रूममध्ये येतो आणि Akshay ला समजावत असतो आणि विचार करून म्हणतो की म्हणून तिने इतक्या कुठल्या ह्या गोष्टींचा विचार करून घाट घातला की काय. तर Akshay विचारतो की काय, कुठल्या गोष्टी? तेव्हा आनंद म्हणतो की म्हणजे तुला काहीच माहिती नाही का? तेव्हा Akshay विचारतो की काय, कशाबद्दल? तर आनंद म्हणतो की अरे मी भाऊ आहे म्हणून तुला सांगतो, रमाने ना तुमच्या दोघांसाठी एक सिक्रेट प्लॅन डेट केलाय आणि ते पण घरातच. तेव्हा Akshay म्हणतो की काही काही बोलतोस? तर आनंद म्हणतो की हे बघ सिरियसली, अरे तुमच्या फिलिंग्स किती युज्युअल आहे तुम्हाला माहिती आहे की आत्ता तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी कालवा कालव होते ना सेम तसेच तिला सुद्धा तेच वाटते, तुला माहिती आहे का? तुम्ही दोघे जण कसले मनकवडे आहात. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, असे काही नसणार, तिला यातील काहीच असे नाही आवडत. तर आनंद म्हणतो की अरे कमॉन Akshay, सिरियसली तुमच्या दोघात कसे आहे माहिती आहे का? तुझं माझे जमेना आणि तुझ्या वाचून करमेना हे असे आहे, असे झाले तुमचे, मग कशाला इतके वेढेवाडे घेतो? तुला काहीच करायचे नाही, तू फक्त मस्त डेटसाठी तयार व्हायचे, फक्त मस्त तयार होऊन जायचे, तुला बाकी काही करायचे नाही. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, मी रमासाठी नाही तयार होणार. तेव्हा आनंद त्याला पुन्हा समजावतो आणि त्यानंतर जान्हवी ही मस्त रमाला तयार करते. rama खूपच त्या लुकमध्ये सुंदर दिसत असते आणि आरशासमोर तिचे डोळे झाकून घेऊन येते. तर डोळे उघडते तर rama आपले रूप बघून खूपच खुश होते. त्यानंतर इकडे आनंदसुद्धा Akshay ला तयार करतो आणि आरशासमोर मस्त तयार करून घेऊन येतो आणि आनंद म्हणतो की आता खरा तू डेटचा मानकरी शोभतोस आणि हे बघ Akshay, एक सांगू का तुला, मस्त देखणा आणि सुंदर दिसतोस. त्यानंतर इकडे जान्हवी सुद्धा रमाला तेच म्हणते की तू खरंच खूप सुंदर दिसते. तर rama म्हणते की जान्हवी ताई, नुसतं सुंदर दिसून काय उपयोग? तर जान्हवी म्हणते की अगं नुसते सुंदर दिसण्याने सुद्धा नवरे हे आपोआप आपल्याकडे म्हणजे आकर्षित होतात. तेव्हा rama म्हणते की हो जान्हवीताई, मी तर त्यांच्याकडून अपेक्षा करणं सोडून दिले आणि खरं सांगते जान्हवीताई तुम्हाला की खरंच मला त्यांना आता भेटायची सुद्धा इच्छा होत नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं rama, तू असे कसे म्हणते, तुझे प्रेम आहे ना Akshay वर? तेव्हा rama म्हणते की अहो प्रेम तर आहे, मग फक्त प्रेम प्रेम म्हणून होत नाही ना काही. बघितले ना तुम्ही ते माझ्याशी कसे वागतात ते, एकतर माझ्याकडे लक्ष देत नाही, एकतर काम आणि एकतर अर्था माझ्याकडे ढुंकून सुद्धा ते बघत नाही. आणि रमाची चिडचिड होत असते. त्यानंतर इकडे आनंद सुद्धा Akshay ला समजावत असतो. तर आनंदला Akshay म्हणतो अरे दादा, खरंच मी वैतागलो. एकतर बऱ्याच वेळेस झालंय की मी रमाला खूप समजावले, पण ती अशी ऐकायला तयारच होत नाही. स्वतःकडे तर लक्ष देत नाही, माझ्याकडे सुद्धा लक्ष देत नाही, नवऱ्याकडे सुद्धा ती लक्ष देत नाही. जाऊन दे मग, मला तिच्याशी नाही बोलायचे. तेव्हा आनंद म्हणतो की उद्या जर समजा ती सुद्धा असेच म्हटले की मला सुद्धा तुझ्याशी नाही बोलायचे तर मग तू काय करशील? अशाने तुमचं रिलेशन टिकणार आहे का? आणि दोघांनी जर असा हट्टीपणा केला तर तुमच्या नात्याला काय अर्थ उरणार? तेव्हा Akshay म्हणतो की तरी सुद्धा मी बोलण्यासाठी नाही जाणार. तेव्हा आनंद म्हणतो की अरे कमावून Akshay, तू मोठा आहे तिच्यापेक्षा, त्यामुळे तू एक पाऊल पुढे टाकून बघ. तेव्हा Akshay म्हणतो की अरे प्रत्येक वेळेस मीच पाऊल टाकतो. तर आनंद म्हणतो की आज दुसरे तू टाक म्हणजे पडणार नाही. म्हणून रमाबरोबर बोलण्यासाठी अक्षयला आनंद हा रिक्वेस्ट करत असतो आणि Akshay काय करू काय नको, जाऊ की नको याचा विचार करत असतो. इकडे रमाची सुद्धा ती स्थिती होती. तर जान्हवी म्हणत असते की अगं rama, Akshay जर तुझ्याशी बोलण्यासाठी आला तर तू काय त्याच्याशी बोलणार नाही का? rama म्हणते की अगदी तसे नाही करणार. तर जान्हवी म्हणते की हे बघ, मग याच्यावरून म्हणजे अजून सुद्धा तुला अक्षयची किंमत आहे, तू त्याच्याशी बोलणार, त्याच्याबद्दल तुझ्या मनात प्रेम आहे. तर rama म्हणते की हो जान्हवीताई, प्रेम तर आहेच, पण तर जान्हवी ऐकायला तयार नसते, पण नाही आणि काहीच नाही, तुमच्या दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग झाले, पण आता Akshay एक पाऊल पुढे तर टाकतोच ना, मग तुला सुद्धा एक पाऊल पुढे टाकायला काय हरकत आहे, मला सांग बरं. तर इकडे आनंद हा अक्षयचे डोळे झाकून जे ते त्या बाल्कनीत त्यांनी डेटचा ह्या पूर्ण सेटअप केलेला असतो तेथे घेऊन येतो आणि जान्हवी सुद्धा रमाचे डोळे झाकून तेथे घेऊन आलेली असते. rama म्हणत असते की जान्हवीताई काय करता? तर आनंद सुद्धा अक्षयला म्हणत असतो की रिलॅक्स Akshay, रिलॅक्स. तेव्हा जान्हवी म्हणते की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत तुम्ही दोघांनी सुद्धा डोळे नाही उघडायचे. आणि 1 2 3 असे आकडे मोजत जान्हवीनी आनंद तेथून गुपचूप बाहेर निघून जातात आणि संपूर्ण अंधार असतो आणि लगेच लाईट ही सुरू होते आणि rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात, एकमेकांकडे खूप रोमॅन्टिक होऊन. त्यानंतर इकडे पार्वती आजी, मयुरी, शशिकांत आणि सीमा एका रूममध्ये असतात. तर पार्वती आजी सीमाला म्हणत असते की सीमा, तू जर हा गोंधळ घालून ठेवला नसता तर आज ही वेळ आली नसती. सीमा विचारते की मी काय केले ते. पार्वती आजी म्हणते की या सर्व प्रॉब्लेमला सीमा तू आहे, तू Reva आणि रमाच्या नावामध्ये घोळ केलास आणि खरोखर तुझ्या हातून चूक झाली की तू मुद्दाम केले हे मला माहिती नाही, पण rama या घरामध्ये आल्यापासून सर्व अडचणींना सुरुवात झालेली आहे. तेव्हा सीमा म्हणत असते की आई मी काय म्हणते ते ऐकून घ्या. तर पार्वती आजी म्हणते की एकही अक्षर बोलू नकोस, मी जाऊन दे जाऊन दे म्हणून इतक्या वर्ष गप्प बसले, पण ती rama दिवसेंदिवस जास्त शेपारत चाललेली आहे. साधे कसे वागायचे असते याचे सुद्धा भान नाही आणि परिस्थितीची जाणीव आहे का तिला? आपल्या घरात एक तान्हं बाळ आहे, त्या बाळाची आई जिवंत नाही तरी सुद्धा त्या बाळाच्या बापाला तिने घराबाहेर हाकलले. आजी भयंकर चिडलेली असते. तर मयुरी म्हणते की आजी तू हायपर होऊ नको, आणि शांत हो म्हणून आजीला हाताला धरून मयुरी खुर्चीवर बसवते. शशिकांत सुद्धा आजीला शांत करत असतो. तेव्हा सीमा म्हणते की सॉरी आई, पण Akshay आणि rama मिळून दोघे खरंच बाळाची खूप छान काळजी घेतात. तेव्हा शशिकांत लगेच म्हणतो की उपकार करतात का? नाही ना, Akshay तर खरंच दिखावा करतो. तेव्हा सीमा म्हणते की दिखावा कसला, तो खरंच छान काळजी घेतो. तर शशिकांत म्हणतो की जर त्याने काळजी घेतली नसती तर घरातील कोणीतरी घेतलीच असती, समजले ना? तेव्हा सीमा म्हणते की तुम्हाला नेमकं प्रॉब्लेम काय आहे हेच मला खरंच कळत नाही. Akshay एक चांगला बाप आहे, तो त्याच्या लेकीची चांगली काळजी घेतो, हा तुमचा प्रॉब्लेम आहे का? तर शशिकांत सीमावर ओरडतो, जास्त बोलू नको, थोबड फोडून टाकेल. तर आजी म्हणते की शशिकांत जरा कंट्रोलमध्ये. तेव्हा शशिकांत आईला म्हणतो की आई तू समजाव बघ कशी rama आणि Akshay ची काळजी घेते, त्यांची बाजू घेते बघ. याच्याचमुळे घरातील हे वातावरण बिघडले आणि त्या rama आणि Akshay ने प्रेमाचे जे नाटक करतात ना ते बंद पाडायला पाहिजे. तेव्हा सीमा म्हणते की ते तर नाटक करतच नाही, खरंच ते प्रेमात आहे आणि त्यांचं लग्न सुद्धा झालेले आहे, ते नवरा बायको आहेत, काय चुकते नेमकं त्यांचे? तर शशिकांत उठतो आणि हे चुकते की ते फक्त दिखावा करतात प्रेमाचा, त्यांना जगाला दाखवून द्यायचे की आम्ही बघा किती आदर्श पती पत्नी आहोत आणि त्याला बापाला सुद्धा दाखवून द्यायचे की बघा आम्ही कसे बापापेक्षा सर्वोत्तम बाप आहे ते, मी तुझा सर्वोत्तम बाप आहे, मी तुझी माफी मागतो, आता तरी तू त्या मुलीचा नाद सोड. तेव्हा सीमा म्हणते की ती मुलगी ती मुलगी काय, ती सून आहे तुमची. तेव्हा शशिकांत सीमाला धमकावत म्हणतो की तूच जबरदस्तीने तिला सून बनवले आणि आता जास्त बोलशील तर थोबाड फोडून टाकेन, म्हणून तू सीमावर धावून जातो. तर मयुरी शशिकांतला समजावते आणि आजीसुद्धा शशिकांतला शांत राहायला सांगते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शशिकांत हे बघ, ती तुझी बायको आहे, वाटेल तसे तू तिला बोलायचे नाही. आणि सीमाला म्हणते की शशिकांतची बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असेल, पण ते जो बोलतो ना ते चूक नाही. आम्ही ramaला या घरात कधीही सून म्हणून स्वीकारलेली नाही, ती या घरची सून म्हणून आमच्यावर लादले गेलेली आहे आणि आता तर मला ते सहन होत नाहीच. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई हिला सांगून काय फायदा, ही त्यांच्याच बाजूची त्यांच्याच ग्रुपमधील आहे. आणि सीमाला म्हणतो की तू येथे उभी राहू नको, तू समोर उभी राहिली तर माझे डोकं सटकते. आणि चुटकी वाजत म्हणतो की आऊट, तू जा इथून. तेव्हा सीमा ही घाबरतच बाहेर निघून जाते, तिला खूप वाईट वाटते. तर आजीही शशिकांतला म्हणते की आता तरी हे सर्व बदलायला हवे. त्यानंतर इकडे Akshay ramaला म्हणत असतो की काय हा नट्टफट्टा, किती बटबटते आवरले. ramaला राग येतो. rama म्हणते तुम्ही सुद्धा बटबटीत दिसता, तुमचा काही कमी नट्टाफट्टा आहे का? तर Akshay म्हणतो की याला नट्टाफट्टा नाही म्हणत, याला डिसेंट कपडे घालणे असे म्हणतात, तू जे काही केले ना त्याला नट्टाफट्टा म्हणतात. तेव्हा rama म्हणते की हो मी पण डिसेंट्रीच होऊन आले. तर Akshay म्हणतो की अगं डिसेंट एवढा शब्द आहे, तू त्याच्यापुढे ट्री असा शब्द का जोडला? rama म्हणते की तेच ते तेच होऊन आले आणि तुम्हाला नेहमी माझ्या चुकाच दिसतात का? तर Akshay म्हणतो की दिसतात नाही, दिसले म्हणजे केले म्हणजे दिसणारच ना, मला हौस नाही तुझ्याशी वाद घालण्याची, तू बोलावले म्हणून आलो. rama म्हणते की हो आडलं माझं खेटर, मी कशाला तुम्हाला बोलू, मला सुद्धा तुम्हाला भेटायची हौस नाही.
तुम्ही बोलावलं म्हणून मी आले. तेव्हा Akshay म्हणतो की म्हणजे अच्छा आनंद दादा. आणि ramaला सुद्धा जान्हवीताईंनीच हा प्लॅन केला हे सर्व आठवते आणि ह्या जान्हवीताईंना सुद्धा. तेव्हा Akshay म्हणतो की rama इकडे इकडे, म्हणजे आनंद दादा आणि जान्हवीताई या दोघांनी आपल्याला गंडवले, आपली शाळा घेतली, मग दाखवूया त्यांना. तर rama विचारते की कसं आहे, तर Akshay म्हणतो की आपण त्यांच्यावर उलटा गेम टाकूयात. त्यांनी आपल्याला इथे का आणले की आपल्यामध्ये संवाद व्हावा, आपण बोलावे, आपण एकमेकांबरोबर वेळ घालावा म्हणून आणले ना, मग आपण उलटा गेम करू की आपण असे कचाकचा भांडू म्हणजे त्यांचा प्लॅन हा सगळा उधळून जाईल. तेव्हा rama म्हणते की अहो फसवायची काय गरज, ते येतेच तुम्हाला कायम नेहमीच आहे. तर Akshay म्हणतो की हॅलो, मी नाही भांडत, तू सुरुवात करते. rama म्हणते की बघितलेस का, लगेच आरेला कारे आणि भांडणाची कारणं तुमच्याकडे रेडीच असतात. तेव्हा Akshay म्हणतो की अगं आत्ता नाही भांडायचे, ते आल्यानंतर मग भांडणाला सुरुवात करायची. तेव्हा आनंद लगेच वेटरच्या वेशात येतो आणि hello ma'am, hello hello sir असे करतो आणि कसे वाटते इकडे असे विचारतो. तर Akshay म्हणतो की हो जरा टोचते इकडे. तेव्हा Akshay म्हणतो की ए आनंद दादा. तर आनंद वेटरच्या वेशात विचारतो की हो आनंद दादा, तुमची काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होते सर, मी तुमचा आजचा वेटर कम मॅनेजर. आणि आनंद हा इंग्लिशमध्ये काहीतरी बोलतो. तर rama म्हणते की आओ तेल वगैरे नको, तेल कशाला पाहिजे इकडे. तेव्हा Akshay म्हणतो की अगं 10वी पास झाली, मग तेलचा अर्थ तुम्हाला माहिती नाही. rama म्हणते की मग शिकवा ना तुम्ही, त्याला सांग की तुला काय हवं ते. आणि Akshay विचारतो की तू काही घेणार आहे का स्पैन वगैरे. तर rama म्हणते की काय. तर Akshay म्हणतो की द्राक्षाचा रस वगैरे. rama म्हणते की नाही नको, चढेल मला आणि तुम्हाला सुद्धा चढेल, त्यामुळे नकोच. Akshay म्हणतो की मला काही प्रॉब्लेमच नाही, मला चढतच नाही, प्रॉब्लेम इला आहे, इला अजिबात चढेल असे काही देऊ नका. आपण बघितले ना की दारू प्यायल्यानंतर यांचे काय होते ते, त्यामुळे देऊच नका. ramaला खूप राग येतो आणि rama म्हणते की यांना सुद्धा नको आणि एकमेकांकडे रागाने बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay ramaचे भांडण मिटते आणि एक मस्त गुलाबाचे फूल तो ramaला देतो आणि तिला मिठीत घेऊन म्हणतो की खरंच आपण उगाच भांडत बसतो. तर rama म्हणते की आजपासून आपण एकमेकांशी नाही भांडायचे, मग रोज रात्री झोपण्याच्या अगोदर थोडं एकमेकांशी बोलायचेच. त्यानंतर rama आणि Akshay अर्थासोबत असतात. तर rama ही अर्थाला म्हणत असते की काकीच्या कानामध्ये सांग की तुला नवीन काय लागते. तर लगेच Abhishek हा लग्न करून येतो आणि नवीन आई आणि Akshay rama त्याच्याकडे बघत असतात, कारण त्याच्या गळ्यामध्ये हार वगैरे लग्न झाल्यासारखे तो नटून आलेला असतो आणि हे धक्क्यानेच त्याच्याकडे पाहत असतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.